श्री मशरूम गणपति जन्मोत्सवानिमित्त तळे हिप्परगा इथं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी माजी खासदार डॉक्टर जय सिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी तसेच सोलापूर जिल्हा सरकारी वकील तथा सीबीआयचे विशेष सरकारी वकील श्री प्रदीप सिंग राजपूत यांच्या हस्ते महाआरती, गुलाल व महाप्रसाद वाटप करण्यात आले. याप्रसंगी 7 ते 8 हजार भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. पहाटे 4 ते 6 पंचामृत महाभिषेक, षोडोपचार पूजा, 6 ते 7 सुवर्ण अलंकार पूजा, 7 वाजता ध्वजारोहण, 7 वाजून 15 मिनिटांनी नित्य आरती, नंतर श्री गणेशास पाळणात स्थानपन्न करणे, 9 ते 12 अथर्वशीर्ष स्वाहाकार गणेश भजन, दुपारी 12 वाजता महाआरती जन्मोत्सव, गुलालोत्सव, पाळणा, अन्नकूट, दुपारी 12:30 वाजता महानैवेद्य, 12:30 ते 6 महाप्रसाद वाटप, 6 ते 8 हरिपाठ, सायंकाळी 8:30 वाजता महाआरतीनं कार्यक्रमाची सांगता. तुळजापूरचे नगराध्यक्ष आनंद कंदले यांनी मंदिरात मंदिर फुल सजावट सेवा करून श्रीचरणी अर्पण केली. यावेळी आमदार राणा जगजित सिंह पाटील, राजशेखर हत्ती, रुद्रमणी हिरेमठ आदी उपस्थित होते. यावेळी मंदिराच्या वतीनं सर्व मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. वरील सर्व कार्यक्रमाचं आयोजन मंदिराचे पुजारी धनंजय पतंगे, संजय पतंगे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मशरूम गणपती भक्त मंडळाचे अध्यक्ष राजू हौशेट्टी, बाबूराव शितोळे, अमोल तांबे, विशाल सुरवसे, निलेश स्वामी, अर्जुन सुरवसे, विलास माळी, सागर भंडारी, कुमार सुरवसे, दीपक देशमुख, गणेश हौशेट्टी, नागराज हौशेट्टी आदींनी परिश्रम घेतले. सर्व मान्यवरांचे व गणेश भक्तांचे आभार ईश्वर पतंगे, भैया पतंगे यांनी मानले.
आज रोजी गणेश जयंतीनिमित्त महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध सोलापूर शहरातील हिप्परगा येथील मशरूम गणपती येथे पाळण्याचा महोत्सव आणि गणेश जयंती मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आलेली आहे. आज रोजी या महापूजेला या ठिकाणी सोलापूरचे माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामीजी यांच्या हस्ते या ठिकाणी आरतीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या मंदिराचे पुजारी श्री संजयजी पतंगे आणि त्यांचे इतर सहकारी यांच्या हस्ते आज या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. सर्व गणेश भक्तांना आणि या जगातील सर्वांना विश्वशांती लाभू दे अशी या ठिकाणी प्रार्थना करण्यात आली. या भागातील राजू औशेट्टी यांनी या ठिकाणी उपस्थित राहून सर्व गणेश भक्तांसाठी महाप्रसादाची त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. सर्व गणेश भक्त या पाळणा महोत्सवानंतर आणि महाआरतीनंतर प्रसादाचा, महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. मी या ठिकाणी गणेशचरणी प्रार्थना करतो की सर्वांना सुख, संपत्ती, आरोग्य लाभू दे आणि सर्वांच्या मनातील चांगल्या इच्छा या ठिकाणी पूर्ण होऊ दे असं गणेशचरणी प्रार्थना करतो आणि गणेश जयंतीच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो.